मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. तरी त्यांचे मोलाचे चार शब्द तुम्ही ऐकून घ्यावेत ही विनंती आहे सगळ्यांना. त्यांना एक माहिती.
सकाळी सरांनी आपणाला नाव माझं सांगितले. मी चार एप्रिल दोन हजार बावीस साली इथं आलो होतो. एक थोडे दिवसात माझे व्यसन पूर्ण बंद झालं. मी बऱ्यापैकी रिकवर झालो आहे. की चांगली माझी प्रगती झाली. की दुसरी प्रगती म्हणजे काय झालं, माझ्याकडे तेवीस वर्षापूर्वी प्रॉपर्टी होती कोल्हापूर सिटीमध्ये, तर दारूच्या नशेत मी ठेवलेली होती आणि ही दोन हजार तेवीसला मी ती प्रॉपर्टी व्यसनमुक्त झाल्यानंतर डेव्हलप केली आणि तीच प्रॉपर्टी मी बाहेर घेऊन आज मी साधारणतः अडीच ते तीन कोटी रुपयाचा मी मालक आहे. आणि ही हकीकत आहे. जर तुम्ही कोल्हापूरमध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यात तुमच्यामध्ये सांगरुळ, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या गावी मी राहतोय. माझी कुठेही तुम्ही चौकशी केली असाल तर तुम्हाला माझ्या बाबतीत सांगरुळमध्ये चांगलेच लोक सांगणार. आणि दोन हजार बावीसच्या आधीचा जर काळ बघितला असाल तर माझी अशी परिस्थिती होती की मी आज मरतोय का उद्या मरतोय, ही माझी अत्यंत भयंकर वाईट परिस्थिती. आज माझी चार चाकी फोर व्हीलर क्रेटा गाडी सुद्धा इथे खाली आहे. बऱ्यापैकी माझी प्रगती झालेली आहे. तर माझा एक सर्वांनाच सल्ला आहे की जशी माझी बंद झालेली आहे हे व्यसनमुक्त, तर आपणही यातून व्यसनमुक्त व्हावं ही माझी पूर्णपणे सर्वांना हात जोडून विनंती आहे.
सर, आपलं इथं येण्यापूर्वी आयुष्य कसं होतं आणि इथून गेल्यानंतरचं आयुष्यामध्ये काय काय बदल झाले?
की व्यसन बंद झाल्यानंतर आणि व्यसनाच्या अगोदर हे असा विषय झाला की व्यसन बंद झाल्यानंतर तर थोडासा पाठीमागचा विचार केला की आपण त्या परिस्थितीमध्ये पीत होतो किंवा वाय घरच्यांना त्रास होता, बायका मुलाबाळांना त्रास होता, हा जर आता विचार केला तर अत्यंत वाईट परिस्थितीत आपण होतो. हा एक यातलं एक मार्गदर्शन.
धन्यवाद सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
Thank you.
सगळ्यांनी यातून खरोखर बाहेर पडावं ही माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या लक्षात.
धन्यवाद, धन्यवाद.